श्री शंकर प्रसन्न हरिभक्त परायण संतकवी श्री दासगणू महाराज कृत श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय 7. श्री गणेशाय नमः. जय जयाजी राघवा रामा, जय जयाजी मेघश्यामा, संतजनाच्या विश्रामा, सीतापते दाशरथे, तुझ्या कृपेने वानर बलिष्ठ झाले भूमीवर, ज्यांनी रावणाचा चक्काचूर केला देवा लंकेवरी, तुझी कृपा झाल्या पाही तो सर्वदा होतो विजयी. जे जे इच्छिल ते तेनेही काम आपले तडिला, भूपतीचा वंशिला ज्याते देवा लादला, तो वंद्य होता दिवाणाला, नीच कितीही असला तरी. ऐसा अमोघ कृपेला होईन कामी योग्य भला, याचा विचार जो मी केला तो ऐसे आले कळून. नाही ज्ञान नाही भक्ती खरोखरी हे श्रीपती, ऐसी आहे माझी स्थिती शोचनीय पांडुरंगा. मन सदा शाळभूत ते ना कदा स्थिर होत, नाना विकल्प मनात येऊ लागती वरच्यावरी. मग ऐशा पातक्याला केवी लादवा वशिला, तुझा सांग जगत्पाला, हे व्यवहारिक म्हणणे असे. तुला आवडी पातक्यांची मनापासून आहे साची, ऐसी साक्ष पुराणाची आहे की दीनबंधो. पुण्यवानाचे तारण केल्यान काही नवल जाण, जो पातक्याला गुण उद्धरितसे तोच मोठा. या जगती तुझ्याहून मोठा नाही कोणी आन, देवा मम पातकाला गुण किमपि आता पाहू नको. रक्षी आपला मोठेपणा मज सांभाळी नारायणा, दासगणू शरण चरणा आता अपेक्षा करू नको. हा मारुतीचा उत्सव करीत होता अवघा गाव, याचा पुढारी खंडेराव पाटील गणेश कुळीचा. हे पाटील घराणे जाण आहे अति पुरातन, घरचे धन कनक संपन्न पसारा थोर शेतीचा. पूर्वीपासून याच्या घरी संत सेवा होती खरी, आली भाग्य जमेदारी मग काय विचारता. महादाजी पाटलास दोन मुलगे औरस, थोरल्या त्या पुत्रास नाव असे कडताजी. कुकाजी तो धाकटा पंढरीचा भक्तनिका, गोमाजीचा उपदेश देखा होता या घराण्याते. पाटील कडताजी कारण मुलगे होते सहा जण, कुकाजी नुसता भाग्यवान पुत्र नव्हता त्याची कुशी. कडताजी पावता मरण साही मुलांचे संगोपन कुकाजीने केले जाण जन्मदात्या बापापरी. कुकाजीच्या मदानीत भरभराट झाली बहुत, अष्टसिद्धी सदनात वाटे नांदू लागल्या. पाटील कुकाजी नंतर खंडू करी कारभार, याच्या पुढे साचार काही न चाले कोणाचे. या खंडू पाटला प्रती पाच बंधू निश्चिती, गणपती नारायण मारुती हरी आणि कृष्णाजी. आधीच पाटील जमेदार सत्ता हाती साचार, पैशाचा तो निघे दूर जयाची या सदनामध्ये.
बंधू सारे तालीम करती, दांडपट्टे खेळती, कुस्तीचा तो शोकगती होता हरी पाटलास. उत्सव नावास मारुतीचा, तरी जय जयकार पाटलाचा, म्हणतील तो शब्द त्याचा, झेलणे बागर येतेला. नेहमी कटकटी मारा माऱ्या शेगावात होती खऱ्या, पाटील एका मापी साऱ्या लोकाप्रती मोजितसे. हा सज्जन साधू संत हे न त्यांच्या मनी येत, वाटेल त्या बोलती सत्य अथवा तदा यथामती. असो पाटील बंधुनी राऊळात येऊनी महाराजा ते हे टाळणी पुरवण्याचे ते सुरू झाले. कोणी म्हणावे पिशा गण्या, का तो सकाता ककन्या, ऐसा गोष्टी अति उन्या त्यांनी कराव्या समर्थासी. कोणी म्हणावे खेळ कुस्ती, आम्हा सवे निश्चिती, तुला लोक बोलती योग योगेश्वर म्हणून. त्यांचे दाव प्रत्यंतर ना तरी आम्ही देऊ मार, याचा करी विचार बऱ्या बोलाने एधवा. त्यांचे बोल ऐकावे, समर्थांनी न उत्तर द्यावे, अवघे हसण्यावरी न्यावे, कोपन धरावा यत्न किंचित. ऐसा उर्मट प्रकार मंदिरी चाले निरंतर. म्हणून पाटील भास्कर समर्थांसी ऐसे वदला, नका महाराज येथे राहू, चला कोली ग्रामा जाऊ, ही पाटील पोरे माजली बहु, याचा नको संबंध. हे शक्तीने माजले, लक्ष्मीने धुंद झाले, सत्तेपुढे काही न चाले, येथे यांची पाटीलकी. गजानन बोलले त्यावरी, भास्करा थोडा दमधरी, ही पाटील मंडळी सारी आहेत माझे परमभक्त, मात्र विनया प्रतिथारा यांच्यापाशी नाही जरा, शोधुनी पहा अंतरा त्यांच्या म्हणजे कळेल तुझं. ही पोरे पाटलाची माझी लेकरे आहेत साची, कृपा आहे संतांची यांच्या कुळावर भास्करा. जमेदारा उर्मटपण हेच आहे भूषण, काय वाघाचे ते वजन असावे सांग गायीपरी. तलवारीला मऊपणा मुळी उपयोगी नाही जाना, अग्नीने तो थंडपणा सांग धरावा कवण्या रीती. गेल्यावरी काही काळ हा उर्मटपणा जाईल, पावसाळ्यांचे गडूळ जल हिवाळ्यात निवळ होई. एक दिवशी पाटील हरी आला मारुतीच्या मंदिरी, महाराजांना धरून करी म्हणे कुस्ती करी माझ्या सवे, तुला कुस्तीत करीन चित, चल जाऊ तालिमीत, उगे न बैसे ऐसे म्हणत गणगणात भोते. तुझे प्रस्थ माजले बहु, ते खरे खोटे आज पाहू, मला पाडसी तरी देऊ तुला मोठे बक्षीस. ते समर्था मानवले, दोघे तालीममध्ये गेले, समर्थांनी कौतुक केले ते आता पर्येसा.
खाली बसले गजानन, उठीव आता मज लागून, असलास जरी पहिलवान तरी साच करशील हे. हरी पाटील उठवावया, लागला यत्न करावया, परी ते अवघे गेले वाया. आले नाथ समर्थ मुळी, घामाघुमतनु झाली, शक्तीची ही कमाल केली, पेच झाले निर्बळी समर्थासी झुंजता. हरी म्हणे मनात, हा केवढा तरी सशक्त, अचल ऐसा पर्वत याच्या पुढे येईल उना. हा किडकिडीत दिसतो जरी, शक्ती याची गजापरी, कोड्या आमच्या नानापरी आजवर याने सहन केल्या, त्याचे हेच कारण हा गजापरी बलवान. आम्ही जंबुका समान, म्हणून नाही रागवला जंबुकाच्या चेष्टेला, गजपती न मानी भला. श्राणांची या भुकण्याला व्याघ्रनादे किंमत, काही असो यांच्या पायी आता ठेवणे आली डोई. आजपर्यंत मी नाही कोणासही नमन केले. समर्थ म्हणाले हरीला, आता बक्षीस द्या आम्हाला, ना तरी चित मजला तुवा करावे कुस्तीत. कुस्ती हा मर्दानी शोकपश्रेष्ठ सर्वाहुनी, कृष्ण बलरामे बालपणी ऐशाच कुस्त्या केल्या गेरे. मुष्टिका आणि चाणूर मलविद्येचे परमेश्वर, वंदिता झाला साचार, जे देहरक्षक कंसाचे. पहिली संपत्ती शरीर, दुसरे ते घरदार, तिसरीचा तो प्रकार आहे धनमानाचा. तुझ्याप्रमाणे पुतवा नारी, वाट पाटील होता यमुना तीरी, गोकुळीची पोरे सारी त्याने गेली सशक्त. तेसे तुवा करावे शरीर बला वाढवावे, ना तरी हे सोडावे पाटील नावा फुले. हेच बक्षीस द्यावे मज, ना तरी कुस्ती करी आज, येणे रीती उतरला माझ. समर्थांनी हरीचा. हरे म्हणे समर्थास, आपली कृपा असल्यास शेगावच्या लेकरास सशक्त करिता येईल की. ऐसे धूर्तपणाचे बोलणे केले पाटील हरीने, जे मुळात सती शहाणे त्यांना शाळा नको की. असो त्या दिवसापासून हरीन दिले सोडून, अद्वा तदा भाषण करणे पुण्यपुरुषाशी. ही पाहून त्यांची कृती इतर बंधू बोलती, हरी तू त्या जोगड्या प्रती कावी तो सकळीना. आपण पाटलांचे कुमार या गावीचे जमेदार, ते तूच कारे ठेविशी शिर पदी त्या नागव्याच्या. त्या पिशांचे थोथांड गावी माजले उदंड, त्यांच्या पाहिजे काढला दांड लोका सावध करावया. ऐसे न जरी आपण केले तरी लोक अवघे होतील खुळे, पाटलांचे कर्तव्य भले गावा हुशार करण्याचे. मेद साधूंचे वेश घेती, वेड्या वाकड्या कृत्या करीती, बाया बापड्या भंदिती याचा करी विचार. सोन्या कसला विण्या विना नकळ रे सोनेपणा, तुकारामाचा शांतपणा कळून आला उसाने. ज्ञानेश तेव्हा साधू कळला, जेव्हा रेडा वेद बोलला.
परीक्षेविन कवणाला असतानी मान देऊ नये. चाल परीक्षा तयाची आज आपण करू साची. मोळी घेऊन उसाची मंदिरात पातले. हरी न काही बोलला. इतरांनी प्रश्न केला, अरे पिशा या उसाला खातोस का तू सांग हे. जरी ऊस खाण्याची इच्छा असेल तुला साची, तरी एक अट आमुची आहे ती तू मान्य करी. आम्ही उसाचे करू प्रहार तुझ्या येदवा अंगावर, त्यांचे वळणा उठेल जर तरीच योगी मानू तुला. ऐसे भाषण ऐकले महाराज काही न बोलले. लेकरांचे बालिश चाळे म्हणीन आणि सुज्ञ कदा. मारुती म्हणाला त्यावर, अरे हा भ्याला साचार, उसाचा तो खाण्या मार हा काही तयार नसे. मग म्हणाला गणपती, अरे मौन हीच संमती, त्याने दिदली आपणा प्रती. आता काय पाहता ते दोघा तिघा मानवले, ऊस करी घेतले समर्थांसी मारण्या भले, आले चढून अंगावर. ते पाहता नारी नर मंदिरी जे होते इतर, ते पळू लागले बराबर. भास्कर तेवढा जवळ असे. भास्कर म्हणे पोरासी, नका मारू समर्थांसी, या उसाने आज दिवशी हे काही बरे नव्हे. तुमचा पाटील कुळात जन्म झाला आहे सत्य, तुमचे असावे द्याभूत अंतकरण दिनाविषयी. हे महासाधू तुम्हासी जरी न वाटतील मानसी, तरी हीन दीन लेखणू यासी द्यावे सोडून हेच बरे. अरे शूर जे का शिकारी, ते चाल करती वाघावरी, उगीच बंदूक घेऊन करी न मारती नाक तोडा. मारुतीने जाळिले रावणाची लंका भली, उगीच नाही चाल केली झोपड्या पाहून दुबळ्यांच्या. यावरी म्हणती पोरे, तुमचे भाषण ऐकले सारे, गावीचे लोक अत्यांदरे योगी योगेश्वरा म्हणती या. म्हणून त्यांच्या पहाया अवघ येथे आलो आम्ही चांग, यात न घ्यावा तुम्ही भाग. पहा मोज दुरुनी ऊस घेऊन हातात, मारू लागले समर्थाप्रत जैसा का जोडितात ओंब्या शेती कृषीवल. परिण महाराज डगमगले, मुला पाहून हसत बसले, कोठेही नाव म्हटले वळ त्यांच्या अंगावर. ते पाहता पोरे भ्याली, चरणी त्यांच्या लागली, म्हणती खराच आहे बली हा योग योगेश्वर. महाराज म्हणती पोराला, मुलांनो तुमच्या कराला असेल ती त्रास झाला मारण्याने मज लागी. त्या श्रमचा करण्या नाश काढून देतो इक्षुरस, तुम्हा लागी प्यावयास या बसा माझ्या पुढे. ऐसे म्हणून घेतला एक ऊस करी भला, हातानेच पिळून त्याला रस काढिला पात्रामध्ये. त्या ऊसाची अवघी मोळी समर्थांनी पहा पिळली आणि प्याया कारणे दिली रस नवाळी पोरास. श्री गजानन पुण्यपुरुष चरखा वाजून काढिला रस, ते पाहता बालकास अति आनंद झाला.
लोक म्हणती ही योगशक्ती दंतकथा मुळी नसती. योगे जी का प्राप्त होती त्या शक्तीला च्युती नसे. पौष्टिक पदार्थ शक्ती येते परी न ऐसी कायम टिकते. सशक्त आपुल्या राष्ट्रांते करणे असल्या योग शिका. हेच तत्व सुचवायासी पाटील अर्भकासी करे गाडो काढून रसाशी दाविते झाले श्रोते हो. समर्थासी वंदून गेली पोरे निघुण खंडू पाटला कारण वर्तमान श्रुत केले. दादा आपल्या गावात गजाननेश्वर साक्षात त्यांचा आज आम्हा प्रत आला आहे प्रत्यक्ष. ऐसे म्हणून कथिले सारी हकीकत त्याला खरी ती एकता अंतरी खंडू पाटील चकित झाला. मग तोही दर्शनाला समर्थांच्या येऊ लागला. परिमार्दव वाणीला मुळी नवते यत्न किंचित.
गण्या गजा ऐसे म्हणे पाटील समर्था कारणे, अरे तुरे हे बोलणे होते दोन ठिकाणी. प्रेम अत्यांतिके जे काही ते ते ऐसे घडून येई. आई लेकरा माझी होई भाषण अरे तुरेचे. हा एक प्रकार झाला, आता दुसरा राहिला तोही सांगतो ऐकू भला सावधान चित्ताने. नोकर चाकर हीन दिन यांच्या सवे जे भाषण करती संभावित जन तेही एकेरी स्वरूपाचे. अरे तुरे म्हणायची सवय पाटला पडे साची, काकी रयत गावाची लेकरे याची निसंशय. श्रोते याच सवयीने खंडू पाटील गण्या म्हणे श्री समर्था कारणे काही न दुसरे कारण. गण्या गण्या म्हणे वाणी परी प्रेम उपजे अंतकरणी पहा नारळ लागुनी वर करवंटी खोबरे आत. याचण्यावे तयांचा हरिपाठ होता बोलण्याचा वृद्धपकाळ कुकाजींचा झाला म्हणून कारभार करी. कुकाजी एक दिवशी बोलता झाला खंडूशी, तू जातोस प्रतिदिवशी महाराजांच्या दर्शना सांगतोस मला साक्षात्कारी गजानन एक भूमीवरी मग का रे तुझी वेखरी मुग्ध होते त्यांच्या पुढे. तुला नाही पोरबाळ माझा झाला वृद्धापकाळ नातवंडाचे बोल खेळ पाहू दे मज डोळ्याने. आज विनंती करी त्यांना स्वामी समर्थ गजानना म्हणावे त्या करुण करुणा पोर एखादे द्या मज. तो खरा साधू असल्या सत्य पुरतील तुझे मनोरथ आणि माझाही अवघा होईत तडीस जाईल त्या योगे. साधू पुरुषा शक्य काही जगत्रयी यान उरले नाही संत लाभाचा करून घेई काही आपणा उपयोग. ते खंडून ते मानवले एक दिवशी बोलणे केले मारुतीच्या मंदिरी भले ते काय निरीती. अरे गण्या माझा चुलता वृद्ध झाला आहे आता इच्छा उपजली त्याच्या चित्ता नातवंड ते पाहण्याची. तुला लोक साधू म्हणती दर्शन केल्या तुझ प्रती इच्छा मनीच्या पूर्ण होती ऐसे लोक सांगतात. त्यांचे दावी प्रत्यंतर उगा नको करू उशीर तुझ्या पायी ज्याचे शिर तो का राहावा निपुत्रिक. ऐसे भाषण ऐकले महाराज त्यासी बोलले, आज हे उत्तम घडून आले, त्वा याचना केली आम्हा. सत्ता धन तुझ्या हाती, तू प्रयत्नवादी असशी निगुती. मग विनंती आम्हा प्रती का करीतोस कळेना. धन आणि बलापुढे अवघेच नशिबापुढे, मग का रे हे नगडे साह्यधन बलाच्या. तुझी भव्य आहे शेती, गिरण्या दुकाने पेढ्या अती, तुझे कोणी न मोडती जनशब्द या वराडात. मग त्या ब्रह्मदेवाला का न आज्ञा करशी भला, आपणा पुत्र द्यावया हेच कोडे पडेल मज. खंडू करी भाषण ही गोष्ट ना यत्नाधीन, पिके पाण्यापासून येती जरी जगामध्ये, तरी पाडणे पाणी मानवाच्या न करी जाणी. दुष्काळात जमिनी पडती उतान्या ख्यात हे, मात्र पाणी पडल्यावर कर्तृत्व आपले चालविनर. तैसाच हाही प्रकार तेथे न गती मानवाची. खंडू पाटील ऐसे बोलता हसू आले समर्था, तू केलेस याचना आता मज कारणे पोरांची. याचना म्हणजे मागणे भीक, हे तू आज केले देख, तुला होईल बालक भिक्या नाव हे ठेव त्याचे. पुत्र देणे माझ्या करी सर्वतोपरी नाही जरी, परी मी विनंती करीन खरी तुझ्यासाठी परमेश्वरा. तो ऐकेल माझी भीड त्याला न हे काही जड, तू घरचा आहेस धड रस आंब्याचा द्विजा घाली. हे मम मानी प्रमाण वचन, पुत्र होईल तुझ कारण, आम्ररसाचे भोजन दरसाल घाली ब्राह्मणा. हे खंडूनी ऐकले घरी येऊन सांगितले, कुकाजीस निवेदले मंदिराचे वर्तमान. हे ऐकता कुकाजीस आनंद झाला बहुवस, तो काही लोटता दिवस समर्थ वचन झाले खरे. कांता खंडू पाटलाची गंगाबाई नावाची गर्भिणी झाली साची, 9 मास पूर्ण झाले तिज लागी पुत्र झाला. खंडू पाटील आनंदला कुकाजीच्या हर्षाला पारावार काही नसे. त्याने धर्म केला बहु, गरिबी दिले गुळ गहू, पेढे बर्फीचा दिला खाऊ. गावातील अर्भकांना थाटात झाले बारसे, भिकू नाव ठेविलेसे. पुढे बाळ वाढला असे शुक्ल पक्षीच्या इंदुपरी. आम्ररसाचे भोजन दिले ब्राह्मणा कारण, तो संप्रदाय अजून शेगावात चालत असे. पुण्यपुरुषाची वेखरी कोठून होईल सत्य तरी, पाटलांच्या ओसरीवरी बाळ रांगू लागला. हा बोलबाला पाटलांचा देशमुखा पटला नसाचा, शेगाव हा दुफळीचा गाव पहिल्यापासून. एक फळी देशमुखांची एक फळी पाटलांची, अंतकरणे एकमेकांची मुळी होती अशुद्ध. प्रत्येक आपल्या डावात एकमेकांचा करण्याघात सदा इच्छिती मनात, लेश नसे प्रेमाचा. शास्त्री दोन मंत्री दोन, शस्त्री दोन तंत्री दोन, एकमुखा पुढे श्वान, येता गुरुगुर रोखडी. तैसे झाले शेगावात पाटील आणि देशमुखात. छत्तीसाचा आकडा सत्य झाला न होईल त्रेष्ठाचा. पुढे गोष्ट झाली ऐशी, कुखाजी आले स्वर्गवासी, पाहुण्या नातवंडांसी भीमातटी पंढरीस. तेने खंडूचे उद्गीत म्हण केले सहज होऊन, तो म्हणे छत्रपूर्ण माझे आज ढासळले. ज्या चुलतेच्या जीवावरी मी निर्भय होतो भूमीवरी, तो आधार माझा श्रीहरी कारे नेलास काढून. ऐशी संधी पाहून बालंट आणाया कारण, पाटालावरी सवड पूर्ण मिळाली देशमुख मंडळीला. तो वृत्तांत अष्टमात सांगेन श्रोते तुम्हा प्रत, ही जिम्मेदारी खान सत्य आहे प्रत्यक्ष द्वेषाची. हा दास गणू विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ, परिसा श्रोते सावचित कृतकार्ते सोडुनिया. शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य सप्तमोऽध्याय समाप्तम. गण गण गणात बोते, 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 गण गण गणात पोते, गण गण गणात पोते, गण गण गणात पोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.